मध्य रेल्वेवरील सर्वाधिक वर्दळीच्या ठाणे रेल्वे स्थानकाची आज खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पाहणी केली. ठाणे लोकसभेचे खासदार म्हणून नुकताच छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे झालेल्या विशेष बैठकीत नरेश म्हस्के यांनी ठाणे स्थानकावरील मूलभूत सुविधांबाबत अनेक सूचना मांडल्या होत्या. या पार्श्वभूमीवर आजच्या या दौऱ्याचं आयोजन करण्यात आलं. या पाहणी दौऱ्यात रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी, स्थानक व्यवस्थापक तसंच अन्य संबंधित विभागांचे अधिकारीही उपस्थित होते. यावेळी पार्किंगची सध्याची व्यवस्था नीट आहे की नाही, प्रवाशांसाठी असलेल्या सुविधा, स्वच्छता व्यवस्थापन, लिफ्ट आणि रॅम्पची उपलब्धता तसंच अपंग आणि वृद्ध प्रवाशांसाठी सोयींची पाहणी करण्यात आली. खासदार म्हस्के यांनी अधिकाऱ्यांशी संवाद साधून ठाणेकर प्रवाशांना अधिक चांगल्या सुविधा देण्याचा आग्रह धरला. तसंच नागरिकांच्या तक्रारी आणि सूचना गांभीर्यानं घेऊन लवकरात लवकर उपाययोजना करण्यात याव्यात असे निर्देश दिले. या पाहणी दौऱ्यानंतर ठाणे स्थानकाच्या सुधारण्यासाठी विशेष आराखडा तयार करण्यावर भर देण्यात येणार असल्याचे संकेतही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिले आहेत.
ठाणा स्टेशन किमान 7 ते 8 लाख प्रवासी दिवसाला या स्टेशनमधून प्रवास करत असतात. मागे सुद्धा आम्ही या ठिकाणी व्हिजिट केली होती आणि त्यातील काही समस्या आम्ही सातत्याने पाठपुरावा करतोय. DRM कडे बैठक घेतोय, DM कडे बैठक घेतोय आणि ज्या काही सुधारणा आपण या ठिकाणी करतोय, पूर्ण पत्रे आपण बदलतोय, लोकांना व्यवस्थित उभं राहता येईल, त्याचं बरंचसं काम मार्गावर आहे आणि पावसाळ्यापूर्वी संपूर्ण काम आपण ते करून घेतोय. एक फुटओव्हर ब्रिजचं काम अर्धवट आहे, ते सुद्धा सुरू करतोय. 8 एक्सेलेटर लावलेले इलेक्ट्रॉनिक आणि 2 आणखी मंजूर केलेले आहेत. त्याचं सुद्धा मशीन्स जॉन्सन अँड जॉन्सन काहीतरी जॉन्सनची मशीन त्यासाठी लागते, ती अजून आलेली नाहीये. ते पण काम लवकरच पूर्ववत होईल. लोकांच्या समस्या, जास्तीत जास्त समस्या दूर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो. आम्ही एक सुंदर AC प्रतीक्षालय जुलैमध्ये ते सुरू होईल, त्याचं सुद्धा काम सुरू आहे. AC प्रतीक्षालय, कॅन्टीन त्या ठिकाणी आपण सुरू करतोय. अनेक छोटे मोठे प्रश्न आहेत. त्याचबरोबर रिझर्वेशन काउंटर, ते सुद्धा 2 रिझर्वेशन काउंटर नव्याने आपण सुरू करतोय, काही दिवसात ते सुरू होतील. अनेक अडचणी आहेत त्या रेल्वेच्या. 2 ते 3 तास काम करायला त्यांना मिळतं, कारण जवळजवळ 7 ते 8 लाख प्रवासी दिवसाला प्रवास करतात. त्यामुळे गती कशी येईल, काम चालू असताना जे काही भंगार आहे, डेब्रिज आहे, ते ताबडतोब कसं उचललं जाईल, स्वच्छतागृह कशी त्यांची वेळोवेळी सफाई होईल, या दृष्टीने आज रेल्वेची आम्ही व्हिजिट केलेली आहे. रेल्वेचे अधिकारी आहेत. लोकांच्या समस्या कशा दूर होतील या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय.